जी सखाराम पाटील कदम यांच्याशी होते का सर?
हो हो.
सर, मोदी सरकारच्या योजनांबद्दल आपला अभिप्राय जाणून घ्यायचा. सर, आपल्याला किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला PM किसानचे पैसे बँकेत मिळतात का सर?
नाही का?
ठीक आहे सर. आपल्याला जाणून घेण्यात आनंद होईल की सर, आपल्यासारख्या 11 कोटी शेतकऱ्यांना मोदीजींनी या योजनेअंतर्गत लाभ दिला आहे सर.
हां हां.
सर, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण भाजप पक्ष व त्यांच्या मित्र पक्षांना पाठिंबा द्याल सर?
भाजप पक्षाला
हां सर.
नाही, ते का त्याला पाठिंबा देण्याबद्दल काय हरकत नव्हती सर.
हां हां सर.
पण भाजप सरकारची अरेराई लई चालली.
ठीक आहे. आपला तालुका कुठला आहे सर, सांगू शकता?
हिंगोली जिल्हा, औंढा नागनाथ तालुका.
ठीक आहे सर. सूर्योदय आणि विश्वकर्मासारख्या अनेक लोककल्याणकारी योजनांचाही आपल्याला लाभ मिळत राहील, ही मोदीजींची हमी आणि निर्धार आहे सर.
Sir hello.
हां सर. हां सर.
मोदीचा महाराष्ट्रात तर देवेंद्र फडणवीसचा एक मिनिटभर माणूस येणार नाही बघा, आणि मोदीचं येणार नाही. मोदीनं आजचे दिन असे आणले शेतकरी, खूपच आजचे दिन आणले. तर 2000 रुपये दिल्यापेक्षा शेतीमालाला जर भाव दिला ना तर आम्ही लाखो करोडो रुपये आमच्याकडे होतात. मला वैयक्तिक एकट्याला 100-200 क्विंटल सोयाबीन होते. 4000 ऐवजी 7000 जर भाव असेल तर मला पैसे किती आले?
बरोबर आहे सर.
मग मोदीचे 6000 रुपये घेतल्यापेक्षा, त्यांना 6 दिल्यापेक्षा त्याच्या खात्याला आम्ही 10-10 हजार दरवर्षी टाकतो, फक्त आम्हाला भाव वाढवून द्यायला पाहिजे.
हां हां सर. हां
खात्याला आम्ही पैसे जमा करतो सरकार, आपले शेतकरी. मोदी सरकार कत्ता येऊ द्यायला न पाहिजे, यायला न पाहिजे. मोदी सरकारचा निषेध करतो आम्ही. चट.
हां, ठीक आहे सर.
हा, मोदीचे तुमचे प्रत्येक लोकांना फोन आले तर मोदीची लाट कत्ता येणार नाही.
माहिती.
देवेंद्र फडणवीस आणि मोदी चक नष्ट करायचे या महाराष्ट्रातून, भारतातून.
ठीक आहे सर. आपलं हां सर.
सगळ्या लोकांना असंच करायला पाहिजे. आणि सगळ्या लोकांचं आम्ही सर्वसाधारण जनतेत वावरतो तर लोकांचं म्हणणं आहे हे सगळ्या नाही ना आरेराई करायले आणि हे याचा वापर करायले. तर याच्याकडे सगळं सरकार असल्यामुळं ते काही बिन भ्रष्टाचार करून काही बिन बोलायले. मला सांगा, ईडीच्या चौकशा सगळ्या उद्धव ठाकरे गटाच्या यायला लागायल्या, शरद पवारला लागायल्या, काँग्रेसला लागायल्या, आणि या लोकांकडे कुठून पैसे आले या बीजेपी वालेकडे? बरोबर वाटते का नाही तुम्हाला?
बरोबर आहे सर. आपल्या मताशी मी सहमत आहे सर.
नाही, मला एक सांगा, तुम्ही शिंद्यानं माणसं फोडले सगळ्याला, सगळे गुवाहाटीला नेऊन ठेवले, इतकाला कोटीनं करोडानं रुपये खर्च केला, हे पैसे आले कुठून? आणि इकडे दुसऱ्याला साध्या साध्या लोकांना ईडी लावायले, सर्वसाधारण लोकांना दिसायले. आम्ही नाही ना बीजेपीचेच माणसं आहेत, आम्ही बीजेपी पक्षालाच मतदान करतो आतापर्यंत, बीजेपीचेच आहेत. पण बीजेपीची आरेराई बघून आम्ही टीव्हीवर बघायलो का आम्हाला टीव्ही फोडा वाटायला, इतकी गलिच्छ वाटायला ती, माहिती आहे का? आम्ही मीडियापर्यंत तर पोहोचू शकत नव्हतो, पण आम्ही टीव्ही फोडायची एवढी आमची तयारी आहे.
ठीक आहे सर. आपलं
पण आम्हाला वाटायला उद्याच्याला आम्हालाच बघायला टीव्ही भेटणार नाही, म्हणून आम्ही जरसं दबायलो. या बीजेपीचे लोक आले टीव्हीवर फेकूनच हाना वाटायले काहीतरी, एवढी बेकार बोलायली ती.
ठीक आहे सर. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर. आपला दिवस हा शुभ जावो सर.
हो.